lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, जीवाला शुद्ध आलेली असते. तो रूमच्या बाहेर येऊन पाहतो तर काय, त्याला दिसतं की नंदिनी ही मलमपट्टी आणि थंड पाणी घेऊन त्याच्यासाठी वरती येत असते. तेव्हा जीवा हे पाहतो आणि तिला म्हणतो, थांब, माझ्याजवळ अजिबात येऊ नको, माझ्याकडे येण्याचा प्रयत्नसुद्धा करू नको. तुला आईने सांगितलं आहे ना की माझ्या आसपासही भटकायचं नाही, असं म्हणत त्याने तिला अतिशय मोठा धक्का दिलेला असतो. नंदिनीची यामध्ये काहीही चूक नसते. बिचारीच्या मनामध्ये प्रश्न उठतात, अहो पण मी तुमच्यासाठीच येत होते, असं एवढं मी केलंय काय, असा गिल्ट तिच्या मनामध्ये असतो. तो म्हणतो, हे बघ, जेव्हा मी आजारी होतो तेव्हा तू इथे राहणं अपेक्षित होतं, माझे डोळे उघडल्याबरोबर इथे येणं अपेक्षित होतं. आई जेव्हा तुला म्हणाली की याच्या आसपास भटकू नको, परंतु तू एफर्ट्स लावले का माझ्यापाशी येण्यासाठी, माझी काळजी घेण्यासाठी? जेव्हा तुला अपघात झाला होता तेव्हा मी तुला वाचवलं आणि सर्वप्रथम मी तुझी काळजी घेतली. तू असे कोणते एफर्ट्स घेतले माझ्यासाठी? जरी मानिनी आई नको म्हटली तरी तुझं येणं काम होतं, माझ्या शेजारी बसून माझी काळजी घेणं. मी तेव्हा तुझी किती काळजी घेतली, ज्या गोष्टी मी करू शकलो नाही अशा गोष्टीसुद्धा मी तुझ्यासाठी केल्या, आणि तू काय केलं तर मानिनी म्हटली की लगेच दूर राहिले. आता आम्हाला किती त्रास होतोय या गोष्टीची जाणीव आहे का तुला? सर्वप्रथम तू इथे असायला हवं होतं आणि हेच का तुझे शिष्टाचार, असं म्हणत तो तिला नको नको ते बोललेला असतो. नंदिनी हर्ट झालेली असते आणि जीवाची अशी अपेक्षा असते की तिने सर्वप्रथम माझ्याजवळ राहायला हवं होतं, माझी काळजी घ्यायला हवी होती. मला ताप तर खूप आलेला होता, परंतु या सिच्युएशनमध्ये जर ती माझ्याजवळ असती तर दुखणं कुठच्या कुठे पळून गेलं असतं आणि मी खूप रिकवर झालो असतो, असं ती म्हणते. त्यानंतर पुन्हा तसंच मग नंदिनी ही रूममध्ये जाते. जीवाला शुद्ध नसते, परंतु मानिनी तिला पाहून खूप मोठा धक्का बसतो आणि नंदिनी आत गेल्याबरोबर धाडस करून नंदिनी आत जाते. जरी मानिनीने तिला एंट्री करण्यासाठी बाहेरच ठेवलेलं असतं. मानिनी म्हणते, आत्ताच्या आत्ता रूमच्या बाहेर हो, मी तुला सांगितलं होतं ना इकडे येऊ नको. त्यानंतर नंदिनी म्हणते, हो यांच्यासाठीच मी मलमपट्टी आणि थंड पाणी घेऊन आले आहे. मानिनी म्हणते, माझ्या मुलाची काळजी घ्यायला मी समर्थ आहे, आत्ताच्या आत्ता रूमच्या बाहेर हो, असं म्हणत तिने तिला तिथून हाकलून दिलेलं.